नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत त्याच्या रूममध्ये एकटाच बसलेला असतो. तो विचार करत असतो घडलेल्या प्रकाराबद्दल आणि कला जेव्हा घर सोडून गेलेली असते तेव्हा ती समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अद्वैत तिला मोठ्याने ओरडून म्हणालेला असतो, जस्ट स्टॉप it, असं म्हणून त्याने तिला बोलायला चान्सच दिलेला नसतो. हे त्याला आठवतं आणि तो म्हणतो की कशा प्रकारे मी खरेला बोलूच दिलं नाही. पण तो मनाशी म्हणत असतो की बरं झालं मी खरेला बोलू दिलं नाही, नाहीतर तिने आपली बाजू सिद्ध केलीच असती आणि त्यामध्ये मी कशी बरोबर आहे, मी कशी परफेक्ट आहे हा मुद्दा तिने मांडला असता. बरं झालं की मी त्याला बोलूच दिलं नाही. अशा वेळी रजनी तिथे येते आणि रजनी अद्वैतला म्हणते की अद्वैत, पाण्याचा ग्लास इथे ठेवलेला आहे. त्यावेळी अद्वैत म्हणतो की अगं खरे, आता तरी गप्प बस ना, मला जरा शांत राहू देशील की नाही, असं तो खूप ओरडून म्हणतो. त्याला वाटतं रजनी नाही आहे, कला आलेली आहे. रजनी अद्वैतकडे पाहतच राहते आणि अद्वैतला कळून चुकतं की इथे कला नाही आहे, रजनी काकू आहे. इकडे सेम गोष्ट कलाच्या बाबतीत घडलेली असते. कलाही तिच्या रूममध्ये असते आणि संगीता दार उघडून आतमध्ये येण्याचा प्रयत्न करते. तेव्हा कलाला वाटतं चांदेकरच आहे. ती देखील ओरडून जोराने म्हणते, चांदेकर जरा शांतता ठेव ना रूममध्ये. यानंतर संगीता हसू लागते. संगीता म्हणते की अगं कला, चांदेकर नाही आहे, मी तुझी आई आहे. इकडे रजनी देखील सेम गोष्ट म्हणते, अरे खरे नाही आहे, मी रजनी काकू आहे. नाही, मला माहिती आहे की तू असं का म्हटलास ते. अद्वैत, तुला सांगू का, कला एक खूप छान आणि गुणी मुलगी आहे. ती कधीच चुकत नाही, अगदी कोणत्याच गोष्टींना ती चुकत नाही आहे. खरं तर आज मी तुला पाण्याचा तांबा द्यायला आले खरी, पण तुझा पाण्याचा तांबा देण्यापासून ते अगदी सकाळच्या नाश्त्यापर्यंत सर्व जेवणापर्यंतची सर्व काही व्यवस्था तीच करत आलेली आहे. कला अगदी न चुकता हे आनंदाने आणि प्रेमाने करत होते बघ. त्याचाच तर हा परिणाम आहे की ही गोष्ट तुझ्या इतक्या सवयीचे झाले आहे की मी तांब्या घेऊन रूममध्ये आले आहे हे तुला कळलं देखील नाही आणि तू खरे म्हणून लगेच म्हणालास खरे. रजनी अद्वैतला म्हणते की अद्वैत, तुला एक गोष्ट सांगू का? अद्वैत म्हणतो, हो काकू सांग ना. रजनी म्हणते, हे बघ अद्वैत, तू एक परफेक्शनिस्ट आहे, कोणतेही काम अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित तू करतो, पण प्रत्येक कामामध्ये परफेक्शनिस्ट असतं, परंतु तू एक साधा माणूस देखील आहे, म्हणजे समोरचा माणूस पण एवढा परफेक्ट असणं गरजेचं नसतं ना. आणि यानंतर परफेक्शनिस्ट असूनसुद्धा तू सर्वप्रथम एक माणूस आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेव. शेवटी माणसाला माणसाची सवय होतेच आणि तुला कलाची सवय झाली आहे, ही गोष्ट तू मान्य कर. आणि तसंही हे काही चुकीचं नाही आहे, तुम्हाला ना एकमेकांची सवय लागणं हे साहजिकच आहे. अरे नवरा बायको आहात तुम्ही, तुम्हाला एकमेकांची सवय तर लागणारच ना. शेवटी हा प्रश्न नवरा बायकोंचा आहे आणि तुझं तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असंच काहीतरी कहाणी नवरा बायकोंची असते. त्यामुळे तू जास्त विचार करत बसू नको, झोप, आता खूप उशीर झाला आहे, असं रजनी अद्वैतच्या रूममध्ये पाणी ठेवायला आल्यानंतर त्याला समजावून सांगितलेलं असतं. आणि रजनी पुढे म्हणते की मी आशा बाळगते की यापुढे तू कलासोबत चांगली वागणूक ठेवशील. इकडे संगीतासुद्धा कलाला समजावत असते. कला म्हणत असते की कले, अगं जावई बापू जरा जास्त चिडतात, जावई बापू खूप बोलतात हे मान्य आहे, मी त्यांची बाजू घेते असं नाही आहे. हे बघ, माझं म्हणण्याचं इंटेन्शन ते नाही आहे की तू नात्यामध्ये सतत माघार घ्यावीस, तूच प्रत्येक वेळेस पुढं पुढं करावी, माघार घ्यावी, हे मलाही माहिती आहे. कला, शेवटी अद्वैत पण तुझाच नवरा आहे ना. जेव्हा शेवटी आपला नवरा रागावलेला असतो तरीसुद्धा बायकोने थोडे शांत घ्यावं एवढंच मला वाटतं. कधी कधी काय होतं की आपणसुद्धा खूप चिडतो, मग अशावेळी त्याला शांत राहायला सांगायचं आणि नेहमी नात्यामध्ये समजूतदारपणा हवा. आणि या नात्यामध्ये जर समजूतदारपणा असेल ना तर त्या नात्यामध्ये कधीही कडूपणा येत नाही बघ. कला म्हणते की आई, मला तुझं म्हणणं पटतं आहे की नात्यामध्ये जर समंजस्याने वागायला हवं, परंतु आता परिस्थिती अशी आहे की मी समंजसपणा दाखवू शकत नाही आहे. गोष्टी माझ्या हाताबाहेर गेलेल्या आहेत आणि माझ्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे. या सर्व गोष्टी मी करू शकेल असं मला नाही वाटत. त्यामुळे संगीता म्हणते की काही हरकत नाही, बरं आता मी येते. हे इतकं बोलून ती जायला निघते आणि जाता जाता ती कलाला सांगते की कला, ज्यावेळी मी रूममध्ये आले ना त्यावेळी तू अचानक चांदेकर असं ओरडलीस. आता चांदेकर तू असं ओरडली, हे असंच ओगी कोणी ओरडत नाही. ज्या माणसावरती आपलं प्रेम असतं त्याच्याबद्दल आपण असं ओरडतो. कला विचार करत असते की खरं तर माझं चांदेकरवरती प्रेम आहे म्हणून कदाचित माझ्या तोंडून चांदेकर असं नाव निघालं असेल, परंतु चांदेकरच्या तोंडून देखील माझं नाव कधी निघालं असेल का? या सर्व गोष्टींचा कला विचार करत असते. इकडे अद्वैत हा स्वतःच मनाला गोष्टी समजावत असतो आणि म्हणत असतो की मला ते खरेची सवय झाली आहे, अशक्य आहे, इम्पॉसिबल आहे. त्या खरेची सवय मला लागू शकत नाही. पण जर खरेची सवय मला लागली नाही आहे तर मला सारखं सारखं तिचं नाव समोर का येत आहे, हा देखील खूप मोठा प्रश्न अद्वैतला पडलेला असतो आणि याचा विचार तो करत असतो. आता अद्वैतला रजनीने येऊन खूप छान पद्धतीने समजावून गेलेले असते की बाळा असं नाही, तू खूप खूप चुकत आहे आणि कलाला समजून घे तू, असं रजनीने येऊन त्याला समजावून सांगितलेलं असतं. आणि इकडे संगीताने देखील कलाला व्यवस्थित पद्धतीने समजावून सांगितलेलं असतं. तर बघूयात येणाऱ्या एपिसोडमध्ये कशा गोष्टी आपल्यासमोर येत आहेत आणि कला आणि अद्वैत यांचं जे अनब्रेकेबल बॉन्डिंग आहे ते तसंच राहणार आहे की कला अद्वैतकडे कशी जाणार आहे, तो तिला योग्य त्या पद्धतीने म्हणवू शकेल का किंवा त्याला रिअलाईज होईल का की माझं देखील कलावरती प्रेम आहे. तर येणाऱ्या अशा छान छान एपिसोडसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.